नि रे ग म ध नि सा नि ध प म ग रे सा. सखी एडी आली पिया बिना, सखी एडी आली पिया बिना, सखी कलना परत मोहे घड़ी पल छिन दिन, कलना परत मोहे घड़ी पल छिन दिन, येडी आली पिया बिना. सखी जब से पिया परदेस गवन किनो, जब से पिया परदेस गवन किनो, रतिया कटत मोहे तारे गिन गिन, रतिया कटत मोहे तारे गिन गिन, येडी आली नि रे ग म प म ग म ग म प म ग रे सा, येडी आली ग म प नि ध प म प ग म प म ग रे सा, येडी आली सा नि ध नि सा नि ध प म प नि नि ध प म प ग म प नि ध प म प ग म प म ग रे सा, ग म प म ग रे सा, ग म प म ग रे सा, येडी आली पिया बिना.
नमस्कार, मी इंदिरा NewsUncut मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या भारतीय शास्त्रीय संगीताला आज जे स्वरूप मिळालं आहे त्याचं श्रेय एका महान व्यक्तीला जातं. त्यांचं नाव म्हणजेच पंडित विष्णू नारायण भातखंडे, ज्यांनी हजारो रागांना एका धाग्यात गुंफलं. आज त्यांचा स्मृती दिन. दहा ऑगस्ट अठराशे साठ मध्ये मुंबईत एका सुशिक्षित कुटुंबात भातखंडे यांचा जन्म झाला. त्यांच्या घरात लहानपणापासूनच संगीताचं वातावरण होतं. त्यांचे वडील नारायणराव हे स्वतः एक संगीतप्रेमी होते. लहानग्या विष्णूंनी वयाच्या दहाव्या अकराव्या वर्षीच बासरी वाजवायला सुरुवात केली आणि पुढे त्यांनी पंडित बलवंतराव आणि पंडित वालजी यांच्यासारख्या महान गुरूंजवळून संगीताचे रीतसर शिक्षण घेतलं. भातखंडे यांनी कायद्याची पदवी घेतली, पण त्यांचे खरे प्रेम संगीतावरच होते. वकिली करत असतानाही त्यांचं मन नेहमी संगीताच्या दुनियेत रमलेलं असे. त्या काळात भारतीय संगीताला कोणतीही ठराविक पद्धत नव्हती. वेगवेगळे राग, बंदिशी आणि नियम गुरुशिष्य परंपरेतून मौखिक स्वरूपात पुढे जात होते. त्यामुळे अनेक वेळा यात चुका होत होत्या. हे पाहून भातखंडे यांनी एक मोठी मोहीम हाती घेतली. त्यांनी संपूर्ण भारतात प्रवास करायला सुरुवात केली. ते वेगवेगळ्या संगीतकारांना भेटले, त्यांच्याकडून रागांच्या बंदिशी शिकले आणि या सर्वांची नोंद त्यांनी करून घेतली. त्यांनी हजारो बंदिशी, राग आणि त्यांच्या नियमांचा अभ्यास केला. अनेक वर्षांच्या अथक परिश्रमानंतर त्यांनी हे सर्व ज्ञान एका विशिष्ट पद्धतीने मांडलं.
त्यांनी दहा थाट या नावाने एक नवीन पद्धत तयार केली. या पद्धतीत रागांना त्यांच्या स्वरांच्या आधारावर गटबद्ध केलं. यामुळे रागांना समजणं आणि शिकणं खूप सोपं झालं. त्यांनी हे सर्व ज्ञान हिंदुस्तान संगीत पद्धती या चार खंडांच्या महान ग्रंथात लिहून ठेवलंय. आज हा ग्रंथ प्रत्येक संगीत विद्यार्थ्यासाठी एक महत्त्वाचा मार्गदर्शक आहे. त्यांनी फक्त ग्रंथ लिहिले नाहीत तर संगीत शिक्षणासाठी शाळांची स्थापनाही केली. एकोणीसशे सव्वीस मध्ये त्यांनी लखनौमध्ये मेरिस कॉलेज ऑफ हिंदुस्तानी म्युझिकची स्थापना केली, जे आज भातखंडे संगीत विद्यापीठ म्हणून ओळखलं जात आहे. विष्णू नारायण भातखंडे यांनी भारतीय संगीताला एक वैज्ञानिक रूप दिलं. त्यांनी दाखवून दिलं की संगीत ही केवळ कला नाही तर एक विज्ञान आहे. म्हणूनच त्यांना आधुनिक भारतीय संगीताचा जनक म्हटलं जातं. त्यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देतं की जर आपल्याकडे ध्यास असेल तर आपण कोणतीही गोष्ट शक्य करू शकतो. ही होती एका महान संगीत तपस्व्याची गोष्ट, ज्याने आपलं जीवन संगीताला समर्पित केलंय. तुर्तास या व्हिडिओत इथेच थांबूयात. पुन्हा भेटू न्यूज अनकटच्या पुढील भागात.